नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार खोंड बैलांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंडांच्या बैलांची किमती, त्यांचं वेत याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारामध्ये खिल्लार जनावरांसोबतच HF गाई, HF पाड्या, खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, शेळी, बोकड, मेंढी तसेच म्हैस हे सर्व जनावरे खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असतात. एक वेळा अवश्य या बाजाराला भेट द्या. बाजार पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र.
बोला की.
बाया, काय म्हणता किमती?
हा,
किमती काय सांगता खोंडांच्या?
मागितलं द्यायची म्हणा, पण सांगूच काय त्यांना.
नाही, किंमत किती सांगताय अंदाज तुमचा?
त्या सांगितलं 24,000 पण आपली किंमत.
बरं, किती किती महिन्याचं खोंड आहे ते?
एक 8 महिन्याचा आहे.
बरं, हे अलीकडचं आहे ते
ते दिले 16ला.
16ला विकले. किती किती महिन्याचं आहे?
हा, ते बी एक 9-10 महिन्याचा आहे वस्त्र.
बरं, समोर जो उभा आहे ते?
ती एक दिले 16ला हे बी.
ते पण 16ला विकले. ते किती महिन्याचं आहे?
ती दोन्ही एकाच वयाचे, 7-8 10 7-8 10 महिन्याचे. बोल.
गाव कोणतं आपलं?
शेळगाव.
शेळगाव.
हां.
बा, काय सांगते वासराची किंमत? किती म्हणता किंमत? 30,000. किती महिन्याचं वासरू आहे? एक वर्ष वयाचं आहे. देखणं सुंदर असं वासरू आहे. एक वर्ष वयाचं वासरू आहे. गाव कोणतं? वाणी चिंचाळ. काय म्हणता बैलाची किंमत? 35,000 रुपये. दाताला कसं आहे? दुसरं झालं आहे. फोन आपलंच आहे का? फोनाचं काय सांगताय? 15,000 रुपये. किती महिन्याचं कोंड आहे तर अंदाजे? 8-9 महिने वयाचं आहे. खोंडाचं काय म्हणताय? खोंडाचं वय किती आहे? एक वर्ष वयाचं आहे. किती म्हणता किंमत याची? 25,000 रुपये. 35,000 रुपये. काय म्हणता वासराची किंमत?
वासराची किंमत 45,000 रुपये.
25,000 रुपये.
45,000 रुपये.
45. बरं, दात लावलाय आता?
नाही, आदत आहे.
आदत आहे. किती महिन्याचं आहे?
13 महिन्याचा आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव किरण तुपे.
मोबाईल?
9764450376.
एकच आणलं का?
होय.
बरं, काय म्हणताय वासराची किंमत?
याचं 35.
बरं, किती महिन्याचं वासर आहे?
7 महिन्याचा आहे.
बरं, ही पुढची आपलीच आहेत का?
आपलीच आहे ती.
ह्याचं काय सांगताय?
त्याचं 45.
45. ही किती महिन्याचं आहे?
ते 8 महिन्याचा आहे.
ही
ठीक आहे, 7-8 महिन्याचं आहे.
त्याची किती सांगता किंमत?
35.
35,000 रुपये. बरं, समोरचं?
त्याचं 45.
45. त्याचं वय किती आहे?
त्याचं वर्ष जे आतच आहे, 9 महिने, 9 महिन्याचं आहे.
एक वर्ष 9 महिन्याचं आहे. बरं बरं, समोरचं?
त्याचं 45.
त्याचं किती वय आहे?
ते 8.25 महिन्याचं आहे.
8.25 महिन्याचं आहे. ही पलीकडे आपली आहेत का?
हां, होय.
पलीकडची या इकडे या. या समोरच काय सांगताय?
त्याचं 35.
35. याचं किती वय आहे?
हे वर्षातले सगळे ते.
एक वर्षातले. बरं, ह्याचे काय सांगताय?
त्याचं 45.
ते पलीकडचं आपलंच आहे.
हा आपलंच आहे.
त्याचं काय म्हणताय?
35.
35,000 रुपये. म्हणजे 8-9 8-9 महिने, एक एक वर्षातले सगळे आपल्याकडे वस्त्र मिळतात.
सगळे वर्ष.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा मग.
नाव सुभाष यस्सप्पा गेजगे.
मोबाईल.
9765540969.
गाव?
अकोला.
अकोला. सांगोलाच ना?
तालुका सांगोला.
सांगोला. बरं, आपल्याकडे प्रत्येक रविवार बा तुम्ही खोंड घेऊन येत आहे, दातीवंत एकदम देखणी, लहान लहान वस्त्र.
होय. हां, खिलार.
ह्यातलं असं एखादं आहे का चपळ किंवा बाबा शर्यतीला वर चालू शकतं असं काय?
सगळे त्यातलीच आहे ती.
बरं, सगळे क्वालिटीमध्ये सगळे वस्त्र आहेत एकदम.
हां, एकदम माघारी येत नाही आपलं कुठलं वासरू.
बरं बरं.
शर्तीलाच निघणार आहे. हाय रे.
शेती कामाला सगळं एकदम चांगली निघतात.
सगळे सगळे कामाला निघते. हे खिलार आहे ती, इकडची आहे ती.
आपल्या आपल्या भागात तुमचे गोळा केले आहेत.
हां हां, आटपाडी, जुनोनी, नागज,
चालतंय.
जत.
किती सांग, किती किंमत काय सांगतात मालक?
काही विचार नाही तिकडे गेला, आमचं कोण आणा गेलं.
काय म्हणतात जोडीचं?
जोडीच 95.
95. समोरच बैल आकार कसा आहे?
जुळले दोन्ही.
दोन्ही पण जोडीले बैल आहेत.
हां, जुळले.
बरं, ह्याचं शेती कामाला वापर केलेला आहे.
हां, शेती.
कामाला कशी आहे शेतीला?
एक नंबर आहे शेती.
बरं, स्वभावाला कसं आहे? शांत स्वभावाचे आहेत का?
हां, शांत आहेत.
शांत आहेत. गाव कोणतं आपलं?
वेळापूर पिशेवाडी.
वेळापूर पिसेवाडी. बाया किती म्हणता किंमत? अरे भैया, किंमत 40. दाताला कसा आहे? दुसरा आहे.
तर ती काय वासरू बघ किती का का हा, वासराला सांगतो 22,000.
मामा काय म्हणता वासराची किंमत? किती सांगता किंमत? 22. किती महिन्याचा आहे?
हां, वासरू आहे 8 महिन्याचं.
बरं, बैल आपले आहेत का?
हां, बैल आपली जायची.
जोडीच काय सांगता बैलांच्या?
जोडीचं 1.25 लाख सांगतोय.
1.25 लाख. दाताला कशात बैल?
जात संपली.
दोन्ही संपलेले आहेत. बडाव बैल आहेत का?
हां, बडाव आहे, बडाव.
बरं, शेती कामाला कशात काय?
हां, शेती कामात चांगली आहे ती, शेती कामाचीच बैल आहे ती.
स्वभाव एकदम शांत.
शांत शांत.
गाव का कुठलं आपलं?
आम्ही सरकोलीच आहे, पंढरपूरपाशी.
पंढरपूर तालुका.
हां, पंढरपूर तालुक्यात सरकोली.
काय म्हणता जोडीचं?
1,30,000.
1,30,000. बैल दाताला कसे आहेत?
जुळले द्या.
दोन्ही जोडी आहेत, बडाव बैल आहेत.
हां, बडा बैल.
शेती कामाला कसे आहेत?
कुठं बी चालायचं, उसात चालते, शेतीत नांगरा डावताला वापरलेले आहेत.
बरं, मग सर्व कामासाठी तुम्ही वापरलेले आहेत. गाव कोणतं आपलं?
आयरगाव.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनाजी तुकाराम करंडे, आयरगाव. मोबाईल नंबर 7498838807.
एकच जोड आणलेले का? जोड आपले आहे मामा तुमचे आहे काय? मामा जोड कोणाचे आहे? तुम्ही काय आणले? तुमच्या वसरात काय जोड आहे का?
जोड आहे.
काय म्हणता जोडीचं?
जोडीचं 1.10 सांगतोय.
एकदा समोरचा पहिला दाताला कसा आहे?
हां, ते हे आदत आहे, दुसरा आहे.
हे अलीकडचा आणि तो पलीकडचा दुसरा आहे.
हां, होय होय.
शेती कामाला वापर केला आहे का? चांगला आहे ते एकदम. काय म्हणता जोडीचं?
जोडीचे 21.
1,20,000. दाताला कसे आहेत?
चार दात.
चार दाते आहेत.
हां.
शेती कामाला वापरलेले आहेत.
हा, शेती कामाला. त्यांचे 21.
आपलं 21.
हां.
हे दाताला कसे आहेत?
ती दाताला कडदात.
कडत करतात.
हां.
त्यांच्या शेतात वापर केलेला आहे.
हो.
आपलाच आहे पलीकडे.
हा, आपलंच.
सिंगल आहे काय?
हा, एकच आहे.
ह्याचं काय म्हणताय?
त्याचं 65,000.
65,000. दाताला कडत करतोय.
कडदात. हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अशोक महादेव अटकळे, बिटरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9921450658.
बरं, तुम्ही प्रत्येक सांगोला बाजार असता, मोठ्या मापाची बरोबर तुमचे मिळतात.
हो, प्रत्येक बाजारात. हो हो.
काय म्हणताय वासराचं?
या वस्त्राचे 20,000 सांगतोय.
बरं, किती महिन्याचं वासरू आहे?
हे 7 महिने.
7 महिने वयाचं आहे.
हां.
काय म्हणता जोडीचं?
1.10.
1,10,000.
हां.
हा पांढरा बैल दाताला कसा आहे?
सायदा ते जुळला आहे.
6 दाती. आणि तो पलीकडचा जुळलेला आहे. मग ते दोन्ही बडाव बैल आहेत.
होय.
शेती कामाला कसे आहेत काय?
शेतीला चांगली ती.
चांगले आहेत.
होय.
शेती कामाला चांगले, स्वभाव चांगला आहे, एकदम शांत स्वभावाचा आहे.
होय होय होय, शांत आहेत.
गाव कोणतं आपलं?
बेहरी चिंचोली.
बेर चिंचोली.
हां.
काय म्हणतो मग जोडीचं? का सिंगल आहे?
त्यांचं 1.10.
1.10.
1,10,000 रुपये. बैल दाताला कसे आहेत?
जुलीत.
दोन्ही जोडले आहेत. पलीकडे आपलाच आहे का?
पलीकडे आपलंच आहे.
त्याची काय म्हणता किंमत?
त्याची 85.
85. दाताला ती जोडलेलं आहे.
दाताला जुल आहे.
गाव कोणतं? कराड. काय म्हणताय बैलाची?
65,000.
65. दाताला कसं आहे?
जुळलं.
जोडलेलं आहे. बरं, या जोडीचं काय सांगताय?
21.
1,20,000 रुपये.
हां, जुळले.
दाताला ते बी जोडले आहेत दोन्ही.
ती सायद ते जुळलं आहे.
म्हणजे हा कडत करतो, तो जोडलेला आहे, साधत करतोय.
हां हां.
शेवट काय होईल जोडीचं?
21 सांगायला आहे तर पण आड्याल पाड्याल करून लाखापर्यंत देऊन टाकू.
बरं, गाव कोणतं आपलं?
नाते होते.
नातेपुते. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
86 69 10 31 07.
किती सांगताय किंमत?
ते 40,000 रुपये.
40,000. किती महिन्याचं वासूर आहे?
हे 11 महिन्याचं वासरू आहे.
11 महिन्याचं वासूर आहे. एकच आणलं आहे का?
दोन तीन होती, दोन दिले, एक राहिले.
बरं, बाकी दोन विकले, तेवढे एकच राहिले आता.
विकलेत. हा, एकच राहिले.
गाव कोणतं आपलं?
बेहरे चिंचोली.
बेरे चिंचोली. ह्याची काय म्हणताय?
ह्याची 30,000 किंमत सांगते.
बरं, दाताला?
दाताला आदत आहे. आदत आहे, आदत.
आदत आहे. बरं, ह्याचं काय सांगताय?
हां. ह्याची 40,000 रुपये.
बरं, आज किती महिन्याचं वासूर आहे?
दाताला आदत आहे. हे 12-13 महिन्याचं वासरू आहे.
बरं, ह्याचे काय सांगताय?
त्याची 35,000.
बरं, किती महिन्याचं आहे?
हे दाताला चौसा आहे.
चौसा आहे.
हा, चार दात.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव चंद्रकांत हनुमंत बाड, राहणार विठलापूर, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 7620465212. त्याची विक्री झाली मग.
तिकडं तोंड करून उभारला काय?
हा, त्यो.
55. दाताला कसं आहे? दोन दाती वासूर आहे, 55,000 रुपये. बाकीचे कोण आहे आपले? ह्याची काय म्हणता किंमत?
हे 55.
55. आदत आहे का? बरं, ह्याची काय सांगताय? 35. ही किती महिन्याचं आहे? ती कोसा आपलाच आहे का? कोशाच काय म्हणताय त्या?
30,000.
30,000 रुपये. किती महिन्याचं वासूर आहे?
किती वर्षा 1.25 वर्षाचा आहे.
1.25 वर्षाचं आहे. गाव कोणतं आपलं?
जत.
जात. बरं, काय म्हणतो वासराचं?
बघ काय म्हणताल का नको.
70,000 रुपये. आदतमधला खोंड आहे. किती महिन्याचा आहे? 5.5-6 महिन्याचा आहे. कोसा केल्यावर वळू. बरं, आपलं खोंड म्हणून चांगला तयार करायचा, बैल तयार करायचा. गाव कोणतं? वाणी गिरडी. वाकी गिरडी. किती? 45. दाताला कसं आहे? चौसा झालेला आहे. जोड आणली काय? ह्याची काय म्हणते किंमत त्याची? किंमत किती सांगितली? 90. दाताला कसं आहे? दोन दात झालेला आहे. एकच आणलं का? ह्याचं काय सांगताय?
दिलाय तो 45,000.
विकलाय. कितीला विकलाय? किती?
45,000.
45,000 रुपये. दाताला कसं आहे?
दाताला जुळलाय.
जुळलेलं आहे.